ब्रह्मांड कट्टा नेहमीच सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात अग्रेसर राहिलेला आहे. तरुणांना प्रोत्साहन मिळून त्यामधून सामाजिक चळवळ पुढे सुरू राहील यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहिला आहे. तोच धागा पकडून दरवर्षी गंधार कलासंस्था प्रस्तुतच्या उदयोन्मुख तरुण गायक व वादक कलाकारांना संधी देण्यात आली. सूर आनंदघन हा नवीन मराठी गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कंदील दिव्यांच्या रोषणाईमध्ये ही दिवाळी पहाट संपन्न झाली. फाल्गुनी जोशी नातू हिच्या सुरेल आवाजातील गणेश वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. गायक नील क्षोत्री यांच्या आवाजातून सगुण संपन्न पंढरीच्या राया धरिला पंढरीचा चोर या श्रुती शिंदेच्या गाण्याने विठ्ठलाची आळवणी झाली. मन लागो रे लागो जयेश जाधव यांनी तर भाग्यदा लक्ष्मी हिने फाल्गुनी जोशी नातू यांनी सुरेल गीतातून बहार आणली. फिरत्या चाकावरती अबीर गुलाल कानडा राजा पंढरीचा ही अभंग मेडली जयेश नील व वेदांत फासे यांनी सादर केली. तर दिवाळी स्पेशल गाणे आली माझ्या घरी ही दिवाळी निशिता मोरे यांनी सादर केली. प्रेक्षकांची मनं देखील जिंकली. शुक्रतारा मंदवारा वैभव पटवर्धन व फाल्गुनी जोशी नातू यांनी लाजून हसणे अशी अतिशय सुरेख गाणी, पहाटेची भक्तिगीते, भावगीते तसेच सादर करून ज्येष्ठ नागरिकांना आठवणीत रमवले. दिवाळी पहाटच्या या कार्यक्रमात गंधार कलासंस्था प्रस्तुत सूर आनंदघन या मराठी गीते सादर करून युवा सुरांची आतिषबाजी केली. आमदार निरंजन डावखरे केळकर साहेबांनी ब्रह्मांड कट्ट्याचे कौटुंबिक सभासद असल्याचे प्रतिपादन केले. तर गंधार कला संस्थेचे मंदार टिल्लू यांनी आपल्या मिश्किल स्वभावातून दिवाळीच्या शुभेच्छा रसिकांना दिल्या आहेत. संस्थापक राजेश जाधव, अध्यक्ष महेश जोशी यांच्या हस्ते कलाकारांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
आज ब्रह्मांडी कट्ट्याची गेली सातत्याने 20 वर्षाची ही दिवाळी पहाट आम्ही करतोय आणि या दिवाळी पहाटला आम्ही युवा पुरस्कार देखील देतो, कारण युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा ब्रह्मांड कट्टा आम्ही तयार केलेला आहे. सगळे बोलतात कट्टा म्हणजे ज्येष्ठांचा करतात, तसं नसून हा युवकांना सुद्धा आम्ही प्राधान्य देतो. आणि आजची दिवाळी पहाट ही सुद्धा गंधार प्रस्तुत आनंद घन अशी ही दिवाळी पहाट आहे. सूर आनंद घन ही दिवाळी पहाट आहे आणि याच्यामध्ये सगळे युवा कलाकार आहेत आणि युवा कलाकार आता या सर्व रसिकांची आमची मनं जिंकणार आहेत. त्यामुळे ह्या दिवाळी पहाट ही तुम्ही सर्वांनी आनंद घ्या आणि दिवाळीच्या ब्रह्मांड कट्टा परिवारातर्फे लाख लाख शुभेच्छा. असंच सहकार्य ब्रह्मांड कट्ट्याला तुम्ही करत राहा. आणि हा वटवृक्ष आता जो ठाण्यात नाही तर मुंबईला आणि मुंबईत नाही तर महाराष्ट्रभर पसरला आहे, याची किमया ही सगळी तुमच्यामुळे झाली आहे. रसिक प्रेक्षकांचं आम्हाला अलोट प्रेम लाभलं आहे, त्यामुळे हा ब्रह्मांड कट्टा सदैव अविरत चालू राहणार आहे अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
सर्वप्रथम सर्व रसिक प्रेक्षकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ब्रह्मांड कट्टा जाधव साहेबांनी सांगितलं तसं गेली 20 वर्ष अविरतपणे सुरू आहे. या ब्रह्मांड कट्टा नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत आलेला आहे आणि या दरवर्षीच्या दिवाळीमध्ये आम्ही पानखंड्याच्या वनवासी कल्याण आश्रमामध्ये लोकांना आवाहन करतो आणि फराळ तिथे वाटप करतो आणि त्याप्रमाणे लोक घेऊन येतात. त्याचबरोबर ब्रह्मांड कट्टा नेहमी सामाजिक बांधिलकी बांधत असताना विविध कार्यक्रम करत असतो आणि आज दिवाळी पहाट निमित्ताने सायबर क्राईम वाढत चाललेले आहेत. त्यानिमित्ताने आता कासारवडवली पोलीस स्टेशनचे PI Shri Chaudhari साहेब वगैरे येथील थोड्याच वेळात उपस्थित होणार आहेत. लोकांना जनजागृतीसाठी करणार आहेत. ब्रह्मांड कट्टा हा नेहमी जनजागृतीसाठी नेहमीच प्रयत्नशील आहे. तुम्हाला सर्व रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्व रसिक प्रेक्षकांनी असंच प्रेम ठेवावं आणि ब्रह्मांड कट्टाची कीर्ती साता समुद्रापार जावी आणि साता समुद्रापार देखील शाखा तयार व्हाव्यात हीच आमची इच्छा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.